तर नमस्कार, मी Kolhapur Rishi, आपले स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि सालाबाद प्रमाणे आपण यावर्षी पण गणपती Dekhawe आणि नवीन नवीन गणपती काय काय आपल्या Kolhapur मध्ये आल्या त्याचं दर्शन घडवणार आहे.
कसबा बावड्यातील गणेश दर्शनाच्या सुरुवातीला आमचे मित्र निसर्गराज यांच्या घरी जाऊन त्यांच्या येथील गणेश सजावट पाहिली. दरवर्षी काहीतरी गणेश मूर्तीमध्ये नाविन्य आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्रुप ऑफ हिंदवीचा हा गणेश. बावड्याच्या जत्रेमध्ये बाल गणेश फिरतेल्या विमानात आनंद घेताना आपल्याला दिसतोय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपातील हा गणेश प्रत्येकाला आकर्षित करत होता. आपल्या भावंडांना घेऊन भिंतीवरून चांगदेवांच्या भेटीस चाललेले श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या रूपातील गणेश. दरवर्षी काहीतरी नवीन करू पाहणाऱ्या या मंडळाने दालचिनीपासून बनवलेली श्रींची मूर्ती. श्री रामांच्या रूपातील गणेश सीतामाईंच्या पायातून पडलेली पैंजण पुन्हा त्यांच्या पायात चढवताना. आमचे मित्र निखिल सुतार हे दरवर्षीच काहीतरी नवीन प्रयोग करत असतात. त्यातील हा एक प्रयोग गौरी गणपतीचा खेळ. आजकाल स्त्रिया हा खेळ विसरत चाललेल्या आहेत, तर हा खेळ पुन्हा समाजात आला पाहिजे यासाठी त्यांनी दिलेला हा एक महत्त्वपूर्ण संदेश.
आपल्यासोबत आहेत विक्रम बेनके व्लॉगचे मालक विक्रम बेनके.
नमस्कार पब्लिक, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही आता बावडा एक्सप्लोअर करायला आलोय आणि एकदम Best गणपती आहे तिकडचे. आता I think अर्ध्या आम्ही बावडा बघितलाय आणि एवढे छान रिझल्ट आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की इकडे बावड्यामध्ये गणपती बघायला या. खूप छान एक्सपिरियन्स आहे आमचा. आणि let see, आपण पुढचे पण तुम्हाला गणपती दाखवू. आत्ता तर अर्धा बावडा झालाय, अजून अर्धा करायचा आहे. Thank you so much.
अर्धा नव्हे 10% झालाय फक्त बावडा. आणि
10% फक्त झालाय, म्हणजे मी पहिल्यांदाच आलोय, बट Best आम्हाला म्हणजे खूप चांगला एक्सपिरियन्स आलाय आणि आम्ही नक्की दरवर्षी येऊ ऋषी सर. आणि thank you so much आम्हाला या सगळ्या व्हिडिओ तुम्ही म्हणजे सगळे गणपती आम्हाला स्वतःहून फिरून दाखवत आहे. असं कोणताही इन्फ्लुएन्सर म्हणजे फिरून दाखवत नाही. तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला म्हणजे जे नवीन क्रिएटर आहे, नाही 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 नाही, आम्ही नवीन क्रिएटर आहे त्यांना तुम्ही एवढं सपोर्ट करताय, तर thank you so much.
एवढं हरभऱ्याचं झाडावर चढवलं तरी जेवण तुम्हीच द्यायला लागते, बाकी काय नाही. बर, आणि सगळ्यात महत्वाचा पहिला पार्ट असतो तो आपला कसबा बावड्याचा आणि दुसरा पार्ट असतो तो आपला Kolhapur सिटीचा. तर let see, बघूया आपण आज कसबा बावड्यातील सगळे गणपती.
वाढत्या शुगर फॅक्टरीजमुळं आजकाल गुऱ्हाळघरे लुप्त होत चाललेली आहेत, तर ती वाचावीत आणि गुऱ्हाळघरे म्हणजे काय हे आपल्याला समजावे म्हणून या मंडळाने केलेला हा एक हलता देखावा. आजकाल यंत्रामुळे सगळ्या गोष्टी सोप्या आणि सहज झालेल्या आहेत, पण पूर्वी अशा पद्धतीनं दोरखंड बनवले जायचे आणि त्यावेळेला घरातील प्रत्येक व्यक्ती काम करायची. त्या कलेबद्दल माहिती देणारा हा तांत्रिक देखावा. आता हा कोणता देखावा आहे सांगायची गरज नाही, हा आहे कांतारा. श्री स्वामींच्या रूपातील ही मूर्ती पाहून खरंच मन प्रसन्न झाले. मनात असलेला स्ट्रेस, धांदल, पळापळ या सगळ्या गोष्टीला विसरायचं असेल तर नक्कीच या मंडळाच्या गणेशाचं दर्शन घ्यायला लागते. दरवर्षीनुसार याही वर्षी एका विहिरीवर झुलता पूल या मंडळाने बनवला आहे आणि या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे भरपूर गर्दी होते. त्याचबरोबर निसर्ग किती महत्त्वाचा आहे, प्लॅस्टिकचा वापर करू नका अशा पद्धतीचे बरेच बोर्ड तेथे लावण्यात आले आहेत. आणि आत्ताची सध्याची परिस्थिती 2025 आणि त्यानंतर 2040ला होणारी संभाव्य परिस्थिती याबद्दल संदेश देणारा हा देखावा. अखंड जिल्ह्यातीलच नाही, महाराष्ट्रातीलच नाही, तर पूर्ण जगातील मोठा देखावा म्हणजे विजेता तरुण मंडळ यांचा देखावा.
दापोलीमध्ये असणाऱ्या श्री केशवराज मंदिराची प्रतिकृती आणि त्यासाठी लागणारं ट्रेकिंगचा रूट हा उभेउभ यांनी येथे उभा केलाय.
दरवर्षीनुसार इथं जबरदस्त असा देखावा केलेला आहे आणि खरोखर म्हणजे या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे पोरं आहेत एवढं कष्ट घेतात, एवढा मोठा देखावा मला वाटतंय अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा देखावा, आपल्या महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा जगातला सगळ्यात मोठा देखावा म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, एवढा मोठा देखावा आहे. आणि अगदी लहान मुलांच्या पासनं सगळी तिथं एकदम कष्ट घेतात. मागच्या बाजूला बघू शकतो आता आम्ही वरनं इथपर्यंत आलोय खाली चालत, अजून पुढे इकडे जायचं. हा विहिरीवर तराफा टाकून त्यावरती सगळा देखावा बसवलाय आणि आजूबाजूला बघायला घनदाट झाडी आहे आणि त्यामध्ये ह्या चिव्याचा वापर करून असं प्लायवूड आणि लाकडाच्या पट्ट्या वापरून एवढा जबरदस्त देखावा खरोखर कुठं बघितला नसणार आहे तुम्ही. खरोखर या लोकेशनला यायला लागतंय, या मंडळाला भेट द्यायला लागत्या. काय दरवेळेला रिव्ह्यू देतोय आणि हा देखावा कसा वाटला आपल्या बरोबर असणारे जे मित्र आहेत त्यांना विचारा कसा वाटला देखावा
नाही, खूप छान, खूप छान वाटला.
तुम्हाला?
एकदम Best आणि युनिक काहीतरी आहे Kolhapur आत. एक नंबर स्ट्रक्चर उभा केलंय सगळं आणि
आपण कधी आयुष्यात या मंदिरात गेलो नाही, पण इथं आल्यानंतर समजलं की ते दापोलीमध्ये मंदिर कसं असणार आहे.
नाही नाही नाही, एक नंबर हुबेहूब बनवले स्ट्रक्चर यांनी आणि खूप छान केले, खूप आवडलं. Best.
एक नंबर केलेला आहे आणि झाडाची पण तोडताड काय केलेलं नाही, व्यवस्थित केलेलं आहे.
एक नंबर झालेला आहे म्हणून रिव्ह्यू आलेला आहे. तुम्ही इथं या आणि मला कमेंटमध्ये सांगा हे मंदिर कसं झालंय किंवा हा देखावा कसा झालाय ते.
शाहू कॉलनीतील या मंडळाने तर सगळ्यांना घाबरवून टाकले. परदेशातून इम्पोर्ट केलेल्या मास्कचा वापर करून त्यांनी बनवलेला हा एक भुताटकीचा देखावा. ज्या वेळेला मी रायगडावर गेलो होतो त्यावेळेला माझ्या डोळ्यात पाणी भरलं होतं आणि तसंच सेम आत्तासुद्धा ही रायगडाची प्रतिकृती आणि महाराजांचं दर्शन घेऊन अंगावर काटे व डोळ्यात पाणी उभे राहिल्याशिवाय राहिलं नाही. आपल्या माधुरी हत्तीशी खेळत असणारे हे बालगणेश.
इस जानवर के खून से दिल की बीमारी का मेडिसिन बनाएंगे और हम इससे बहुत सारा पैसा कमाएंगे।
वो अब किसी के काबू में नहीं रहा।
हा आहे जगन्नाथपुरीतील रथ आणि ते आपल्याला दिसतंय ते जगन्नाथपुरीचं मंदिर. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओमधील कोणते Dekhawe तुम्हाला आवडले ते कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या प्रियजनांच्या बरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पार्ट 2 मध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.